नमस्कार सर्वसामान्य जनतेला, कशा आहात सगळेजण? मित्रांनो, कसं आहे, जर आपल्याला घाईघाई खिशात रुपया नसला आणि सरकारी कार्यालयात जायचं म्हटलं आणि एखादा अडअडचणीचं काम नडलं असेल, तात्काळीने करायचं म्हटलं की सरकारी कर्मचारी काय म्हणतात, सरकारी अधिकारी काय लागतं त्यांना, टेबला आडून म्हणजे लाच. पण त्यांना लाज वाटत नाही की आपण सरकारी आहोत, आपल्याला सरकार पगार देतं, तर शेतकऱ्यांकडून सर्वसामान्य जनतेकडून कशी लाच घ्यायची? तर त्यांचाच आळा बांधा करण्यासाठी मित्रांनो एक टीम नेमलेली आहे. ahmadnagar म्हणजे उर्फ ahilyanagar जिल्ह्यातील anticurruption ब्युरोच्या वतीनं हा anticurruption योजना चालू होत आहे. मित्रांनो, योजना म्हणण्यापेक्षा कायद्याने होत आहे. मित्रांनो, प्रथमतः मी anticurruption ब्युरोचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. मित्रांनो, आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, फक्त जायचंय तिथल्या सरकारी कार्यालयात असेल तिथं जाऊन काम बोलायचंय. जर तुम्हाला कोणी जर कामासाठी अडथळा आणत असेल, कोण म्हणत असेल लाच द्या, तर त्याला लाच नाही द्यायची, पण त्याला लाज वाटेल असं anticurruption ब्युरोच्या टीमने ठरवलेलं आहे. त्यांचा ध्वनी क्रमांक आहे फक्त 1064, तुम्ही डायल करू शकता बिंदास आणि काळजी करू नका. तुम्ही म्हणता ना आता ह्यो नंबर डायल केल्याच्या नंतर आपण अडचणीत येऊ, आपली कामं होणार नाहीत, आपलं काम पुढे जाईल, त्यासाठी तात्काळ लाच देऊया, हे थांबलं पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक आव्हान करतोय, फक्त 1064 टोली क्रमांक दाबा आणि आपण आपल्यातून मुक्त व्हा. म्हणजे कसे, गुन्हा करण्यापेक्षा गुन्ह्याला सपोर्ट करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतोय, त्यांना तिथल्या तिथंच anticurruption ब्युरोच्या वतीनं सस्पेंड केलं जाईल किंवा तिथून नोकरीवरून बडतर्फ केलं जाईल किंवा तिथं त्यांना कायद्याने शिक्षा दिली जाईल आणि तुमचं काम सरकारी कार्यालय तात्काळ होत जाणार आहे. आणि तसंच मित्रांनो, उपनिरीक्षक अनिल त्रिपुटे आणि police निरीक्षक राजू आलपाट सर यांचा ध्वनी क्रमांक मी तुम्हाला आपल्या खालच्या लिंकवर नंबर देत आहे, व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. जर काही अडचण आलं तर दोन्ही दूरध्वनी असतो ना आपला, त्याच्यावरून त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मित्रांनो, आपलं कर्तव्य आहे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि लाच देणाऱ्याला लाज वाटण्यासारखं करायचं आहे. तर त्यामुळं सरकारी कार्यालयात जाताना आपण सर्वांनी आता इथून पुढं सक्षम बनायचं आहे आणि स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहायचं आहे, स्वतः बोलायचं आहे, मान सन्मान ठेवायचा आहे. आता टेबला खालून नाही, टेबलावरूनच कागदपत्रावर सह्या झाल्या पाहिजे, हे ध्यानात ठेवा. आणि ahmadnagar जिल्हा नव्हे तर ahilyanagar जिल्ह्यातील anticurruption ब्युरोच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय. अनिल त्रिपुटे सर, राजू आल्हाट सर, उप निरीक्षक असतील, उपाधीक्षक असतील, यांचं सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतोय आणि हे कायम तुमच्या पाठीशी असणार आहेत. त्यामुळं घाबरू नका, कायदा आपल्याबरोबर आहेत. फक्त हे जे काही कायद्याचं उल्लंघन करतायत ना, यांना थोडं वटणीव आणण्यासाठी आपल्याला हे ठोस पावलं उचलावं लागणार आहेत. त्याचसाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत आणि आपण सर्वांनी आपला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राखायची आणि आता आपली कामं स्वतःच्या हिमतीवर झाली पाहिजे, दुसऱ्याला नाही. त्यामुळं सरकारी सरकारांनाच ठेवलं पाहिजे हे ध्यानात ठेवा. त्यामुळं जर तुम्हाला कुठेही अडचण आली तर 1064 दाबा, 10 मिनटात टीम, ॲम्ब्युलन्स सगळं तुमच्यापर्यंत उपलब्ध होईल. तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. मी तर आहेच, पण ही टीम जी आहे जिल्हा anticurruption ब्युरो हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या कुटुंबाला तुम्हाला कसली हानी होणार नाही, त्रास होणार नाही, कुठल्याही प्रकारचे फोन येणार नाही, ह्याची गॅरंटी आहे. सगळं तुमचं बंदोबस्तात आणि कुठलंही काम तुमचं आणणार नाही ह्याची गॅरंटी आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी व्यवस्थित, आणि मी तुम्हाला लिंकवरती जर नंबर पाठवतोय अनिल त्रिपुटे सरांचा आणि राजू आल्हाट सरांचा, आणि टोल क्रमांक म्हणजे दूरध्वनी क्रमांक आहे तर 1064 ध्यानात ठेवा. 1064 कोणाचे कसे 64 करायचे ना हे सर्वसामान्यांनी जनतेने ध्यानात ठेवा. धन्यवाद. जिल्हा अँटी करप्शनच्या ब्युरोच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना एक आव्हान करतोय, या आव्हानाचं तुम्ही सर्वांनी पालन करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.